नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आहे 21 February. आपण आहोत जालना मार्केटला टमाट्याच्या हराशीमध्ये 17 नंबरमध्ये. सध्याला तुम्ही बघू शकता, समोर आपला शाहू माल आहे. तर आज शाहू माल बाजारामध्ये काय भाव खुलतो या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करतो. टमाटे बघू शकता, शाहू माल एकदम सुपर माल आहे, क्वालिटी जोरदार आहे. काय काय टिकला पाहुणे आज? काय काय टिकला?
काय 150 रुपये कॅरेट लावले, 120 रुपये जाऊ राव.
150, 120 रुपये का?
120 रुपये ना.
ठीक आहे, ठीक आहे. क्वालिटी बघू शकता, 150, 120 रुपये.
गावरान आहे.
थोडेफार 150 किलो ना?
हा.
ठीक आहे, ठीक आहे. आज मार्केटमध्ये माल कमी आला थोडा?
भरपूर माल आहे.
भरपूर माल आहे का?
भरपूर आहे.
उन्हामुळे माल खराब व्हायला लागला का?
हो.
त्याच्यामुळे
उन्हामुळे हेच बारीक पडू राहिले आता.
सुपर आपला क्वालिटी का सुरू आहे मालाची?
दुसरा तोडा आहे आता हे.
दुसरा तोडा आहे का? ठीक आहे. भाव वाढ चान्स वाटते थोडेफार?
असं वाटतं बाबा आता.
200-250 तरी विकल सरासरी.
विकायला पाहिजे.
तुम्ही बघू शकता, क्वालिटी एकदम सुपर आहे, नवीन माल आहे, शाईन आहे मालाला एकदम. ते उन्हामुळं आता कसे माल लाल व्हायला लागले, त्यामुळे जो सुपर माल असतो त्याला चांगलाच भाव राहील. 200-250 दरम्यान तरी माल इकन. इकडे बघू शकता, लाल माल आहे हा, 100 रुपये कॅरेट विकायला लागला आहे, पूर्ण लाल आहे हा. इकडची क्वालिटी बघू शकता, 120 रुपयाने विकलेला आहे हा. बारीक माल मिडियम. आणि इकडचा 150 रुपये कॅरेट आहे. काय कॅरेट घेतोय? काय कॅरेट? हा, 150 रुपये. तर आपण 17 नंबर पण तुम्ही बघू शकता, मालाची आवक कमी आहे थोडी 17 नंबरमध्ये. आपले शाहू माल आहे फक्त आज, वैशाल माल कमी आलेला आहे. वैशाल इकडे 150 रुपये, 120 रुपये दरम्यान.
भाव डालता ना, डाला नहीं मैंने भाव. 120, 130 रुपये डाला. बारीक बहुत है, बारीक भी उसका. भाव बारीक है बोल के ना, तो 150 तो मैं खुद कम नहीं बेचता था, खड़े भी नहीं करता था मैं भाव कम.
सेठ, टमाटा काय काय टिकला आज?
120 से 150 रुपये.
120 ते 150 रुपये. आज मालाची काय कमी का आपल्या मार्केट?
माल लेवल है, ज्यादा कम ज्यादा कुछ नहीं.
कम ज्यादा कुछ नाही का?
आया, आया, 2 मिनट खाली. 150. पछाड़ी तो हरून क्या? ले, 150 रुपये कॅरेट, 150 रुपये कॅरेट, टमाटर, टमाटर.
100 रुपये, 100 रुपये गए.
नाही, आता 150-200 रुपये, आता नाही 100.
झालं ते आउट झालं, आउट झालं. आता हेच पाहिजे, जायला बसले आता.
आता वाढ ना, आता उन्हामुळे काय येऊ लाल होला ना टमाटे. तर आज आपल्या जालना मार्केटला टमाटे जे एका सुपर विकलेले 160 रुपये, 170 रुपये, 150 रुपये अशा दरम्यान मार्केटमध्ये विकलेले व जो हलका माल आहे, लाल माल आहे, तो 100 रुपये दरम्यान विकलेले आहे. 100चे वर टमाटे विकलेले आज जालना मार्केटला. मार्केटमध्ये जास्त टमाटे आज लालच येते, कारण की ऊन खूप कडाक्याचं आहे व शेतकरी त्याला जास्त भाव नसल्यामुळे तोडत नाही, त्याच्यामुळे जास्त लाल होऊ राहिले. जो सुपर माल आहे ते 200 ते 250 रुपये विकणं अजून एक महिना, असं एक माझा अंदाज आहे, कारण की ऊन खूप कडकलं आहे, पाणी कमी पडलेलं आहे शेतकऱ्याला, त्यामुळे टमाट्याचे भाव वाढतील. 200, 250, 300 रुपये दरम्यान तरी टमाटे विकन मार्च महिन्यामध्ये. व्हिडिओ जाणून घेण्यासाठी भाजीपाल्याचे रोज अपडेट भाव तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मुलगा, धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.